सोलापूर चिल्ड्रन रन 2025 प्रथमच आयोजित करण्यात आलेल्या स्पर्धेत समृद्धी स्पोर्ट्स क्लबच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा SRP camp Solapur येथील खेळाडू सृष्टी शरणप्पा हडपद आणि अक्षता गंगोडा, पवित्रा नादलगाव खेळाडूंनी बाजी मारली. सुयश गुरुकुलच्या वतीनं घेण्यात आलेल्या या स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवलं. 7 किलोमीटर धावणं 12 ते 15 वर्ष वयोगटातील मुलींमध्ये सृष्टी शरणप्पा हडपद या सहावीतल्या मुलीनं 29 मिनिटं 20 सेकंद नोंदवत प्रथम क्रमांक मिळवला. 5 किलोमीटर धावण्यामध्ये सन्मुखप्पा गंगोंडा या सहावीमधल्या विद्यार्थिनीनं 20.6 मिनिटं वेळ नोंदवत प्रथम क्रमांक मिळवला. पवित्रा नागलगाव या सहावीतल्या मुलीनं 20.42 इतका वेळ नोंदवत द्वितीय क्रमांक मिळवला. धावपटूंना टाइम चिप बसवण्यात आली होती. या विद्यार्थिनींना सुयश गुरुकुलचे सर्वेसर्वा केशव शिंदे यांच्या हस्ते पारितोषिक देण्यात आलं. सर्व विद्यार्थ्यांचे समृद्धी स्पोर्ट्स क्लबचे संस्थापक अध्यक्ष संजय सावंत, शाळेचे मुख्याध्यापक पुंडलिक कलखामकर, समृद्धी स्पोर्ट्सचे तथा ॲथलेटिक असोसिएशनचे सचिव प्राध्यापक राजू पॅटी, क्रीडा मार्गदर्शक क्रीडा अधिकारी गणेश पवार, तुकाराम शेंडगे यांच्यासह अन्य मान्यवरांनी या विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं.